नमस्कार, मी नीलाक्षी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे bangkok मधल्या centralworld या ठिकाणी. इथे सेंट्रल वर्ल्डमध्ये भेट द्यायला भारतीय पर्यटक जेव्हा इथे येतात तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर सेंट्रल वर्ल्डमध्ये येत असतात. पण इथून म्हणजे सेंट्रल वर्ल्डपासून अगदी एका मिनिटावर अगदी बाजूलाच कॉर्नरला एक प्रसिद्ध असं गणपती मंदिर आहे. तर आज आपण ह्या गणपती मंदिराला भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या मंदिराचा इतिहास. इथे येताना लक्षात ठेवण्यासारखा लँडमार्क म्हणजे बिक्सी सुपरमार्केटच्या अपोजिट हे मंदिर आहे. ट्रेनने जर तुम्ही प्रवास करणार असाल तर स्कायट्रेनचं बी बी टी एस चितलॉम हे स्टेशन आहे आणि ह्या स्टेशनपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती चालत तुम्ही या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. बहुतेक भारतीय पर्यटकांना प्रतुनाम हा एरिया माहिती असतो किंवा इंदिरा शॉपिंग मॉल जो आहे तो माहिती असतो, तर त्याच्या अलीकडे हे मंदिर आहे. मंदिराच्या आवारात पूजेचं साहित्य मिळण्याचे दोन स्टॉल्स आहेत. तिथून तुम्ही हार, फुलं यासारखं पूजेचं साहित्य घेऊ शकता. दर्शन घेताना एकमेकांपासून थोडंसं अंतर राखत एका जागी शांतपणे उभं राहून आपण दर्शन घेऊ शकतो. प्रथम तुला वंदितो. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण श्री गणेश पूजनाने करत असतो. इथल्या परिसरात आपल्याला एक फलक पाहायला मिळतो, त्यावर असं लिहिलेलं आहे Ganesha the lord of success. तुम्ही हा स्क्रीनशॉट घेऊन हे वाचू शकता. तर हे वाचल्यानंतर असं लक्षात येतं की गणेश पूजनाचं इथे किती महत्त्व आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर आपण काही दिवसांपूर्वी दसरा उत्सवाचा एक व्हिडिओ केला होता. त्यामध्ये आपण पाहिलं होतं की माता पार्वतीची आराधना इथे कशा प्रकारे केली जाते. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर माता पार्वतीला इथे मैं उमादेवी म्हणजे माता पार्वती आणि फ्रा शिवा म्हणजे पिता शिवा, तर माता पार्वती आणि पिता शिवा यांचा पुत्र फ्रा phraphikanet म्हणजे मोठा भाऊ श्री गणेश, तर या भावनेतून गणेश पूजन इथे केलं जातं. Ganesha the lord of success. यश मिळवायचं आहे, कुठल्याही क्षेत्रामध्ये टिकून राहायचं आहे, भरपूर उज्ज्वल असं यश मिळवायचं आहे, तर तेव्हा बुद्धिदाता गणेशाची आराधना केली जाते. तीच भावना, त्याच भावनेतून इथे बुद्धिदाता श्री गणेश ह्याचं पूजन केलं जातं. आणि यश मिळवणं तेव्हा इतकं काही सोपं नसतं, त्याच्यामध्ये अनेक ऑब्स्टॅकल्स तुम्हाला पार करावे लागतात, अनेक अडथळे पार करत आपण यशापर्यंत पोहोचत असतो. तर हे अडथळे सहजपणे पार करणारा, करवून देणारा श्री गणेश म्हणून गणेशाची आराधना केली जाते.
पूजेचं साहित्य जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याच्यासोबतच एक कागद देखील दिला जातो. त्याच्यावरती आपण आपल्या मनातली जी काही इच्छा आहे, जे काही आपलं मागणं आहे ते त्यावरती लिहायचं आणि त्यानंतर गणपतीसमोर शांतपणे उभं राहून आपण ते मनातली जी इच्छा आहे किंवा आपलं जे गाऱ्हाणं आहे ते बोलून दाखवायचं, व्यक्त करायचं आणि त्यानंतर मग त्या अगरबत्तीबरोबरच तो कागद जोडलेला असतो आणि मग समोरचा जो तो स्टँड ठेवलेला आहे अगरबत्तीचा त्यामध्ये आपलं ते जे काही गाऱ्हाणं आहे, जे काही मागणं आहे ते त्यासोबत ठेवायचं. अशा प्रकारे आपली जी इच्छा आहे ती इथे व्यक्त केली जाते. इथल्या मंदिराच्या परिसरामध्ये बऱ्याचशा अशा हत्तीच्या मूर्ती आपल्याला ठेवलेल्या दिसतात. म्हणजे अगदी लहान मोठी अशी कुठल्याही आकारातल्या अशा त्या मूर्ती साईडला अशा ठेवलेल्या असतात. तर जेव्हा विचारलं तेव्हा असं सांगण्यात आलं की आपण जी मनातली इच्छा इथे व्यक्त करतो तर ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पुन्हा लोकं इथे येतात तेव्हा तो एलिफंट स्टॅच्यू अगदी लहान आकारातला किंवा मोठ्या आकारातला कुठल्याही आकारातला एक एलिफंट स्टॅच्यू bappaला अर्पण करतात आणि तेच आपल्याला इथे बाजूला ठेवलेले दिसतात. इथे येणारे जे भाविक आहेत त्यांच्यामध्ये अगदी विद्यार्थ्यांपासून ते उद्योजकांपर्यंत सर्व स्तरातील लोक bappaचं दर्शन घेताना दिसतात. तसेच इथे येणारे भारतीय पर्यटक तर असतातच, पण अनेक विदेशी पर्यटक देखील आवर्जून या मंदिराला भेट देत असतात. हळूहळू गडद होत जाणारी संध्याकाळ, मनात उठणारे अनेक विचारांचे तरंग आणि त्यांचा अलगद शांततेकडे होणारा प्रवास, एक वेगळीच अनुभूती आपल्याला इथे अनुभवायस मिळते. हे अवकाश थोडंसं वेगळं जरूर असेल, पण काही सेकंद त्या मूर्तीसमोर डोळे मिटून आपण शांतपणे उभं राहिलं की ते आपलंसं वाटतं. ह्या एनर्जीशी आपण डायरेक्ट कनेक्ट होतो आणि मनात अपार अशी शांतता घेऊनच इथून बाहेर पडतो. हा परिसर तुम्हाला कसा वाटला? हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं? एकंदरीतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.